कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित असलेले श्रोते आणि नमस्कार. मी आज तुम्हाला ऑनलाईन गेम, मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई याविषयी माझे मत मांडत आहे. मोबाईल म्हणजे काय, तर लहानपणापासून मोठ्यांपर्यंत न लागलेले व्यसन आणि या व्यसनापासून कोणीही सुटका घ्यायला तयार होत. एका वेळेला बिडी, दारू, सिगरेट यापासून सुटका होऊ शकते, पण मोबाईल हा खूपच घातक ठरत चाललेला आहे. मोबाईल हा खूपच घातक ठरत चाललेला आहे. मोबाईलमुळे पत्रव्यवहार थांबले, टॉर्च घेण्याची आवश्यकता सुद्धा नाही आणि गुगलमुळे मोबाईलमध्ये सर्व काही उपलब्ध उपलब्ध झाले आहे. मोबाईल चांगल्या कामासाठी चांगला आहेच, पण त्याचे दुरुपयोग पण खूप आहे. जर एखादा लहान मुलगा रडत असला तर त्याची आई त्याला मोबाईल लावून देते, पण मित्रांनो, त्याचे दुष्परिणाम आता आपल्याला बघायला मिळतात. मोबाईल हा सर्वांना गरजेचा झाला आहे. मोबाईलमुळे युवक पिढी ही भरकटत चाललेली आहे. मोबाईलमुळे डोळ्याचे आजार, मानसिक आजार, मणक्याचे आजार ही वाढत चालली आहे. मानसिक आजारामुळे कित्येक तरुण हे वेडे देखील होतात आणि अशा याच्यात आजचा युवक हा सुसंवाद हरपला आहे. एकत्र बसून गप्पा मारणे हे तर आपण विसरतच चाललो आहोत. मोबाईलमध्ये येणाऱ्या जाहिरातीत दाखवलं जाते, हिरो हिरोईन म्हणतात, रम्मी खेलो और करोडो जितो. अशातच हा युवक ऑनलाईन गेमच्या आहारी जात आहे. मी तुम्हाला एक सत्य घटना मला तुम्हाला एक सांगावीशी वाटते. एक गरीब व्यक्ती होता. त्याच्या काळात मोबाईल हा विषयच नव्हता. तो व्यक्ती खूप काही कष्ट करून शेती, घर विकत घेतो आणि असाच तो त्याचा एक छोटासा व्यवसाय टाकतो. तो व्यवसायामधून खूप काही कमवून ठेवतो. मित्रांनो, या छोट्याशा आयुष्यात सुद्धा तो आनंदी असतो. त्या व्यवसायातून त्याला खूप पैसे मिळतात. त्याचा मुलगा देखील त्या वडिलांना, आपल्या वडिलांना व्यवसाय कामात मदत करतो. पण मग अशातच त्या मुलाच्या वडिलांना अटॅक येऊन त्यांचा मृत्यू होतो. सर्व जबाबदारी त्या मुलावर पडते. सर्व जबाबदारी त्या मुलावर पडते. मुलाला कोणाचा धाक नाही राहत. मुलाकडे मोबाईल असल्यामुळे तो ऑनलाईन गेम खेळण्यास सुरुवात करतो. स्टार्टिंगला तो खूप पैसे कमवतो, खूप पैसे कमवतो. स्टार्टिंगला तो गेम खेळण्यास सुरुवात करतो, खूप पैसे कमवतो आणि अशातच मित्रांनो, वेळ ही कधीही सारखी नसते, कारण की दुपारची सावली ही कधीतरी कलतच असते. असंच त्या मुलाबरोबर घडतं. ऑनलाईन गेमच्या नादामुळे त्या मुलाला आपली वडिलांनी कमवून ठेवलेली शेती सुद्धा विकावी लागते. त्याचा पूर्ण व्यवसाय तोट्यात जातो, व्यवसाय बंद पडतो. ऑनलाईन गेमच्या आहारी गेल्यामुळे याचा त्रास त्याच्या आई मुलाबाळांना सहन करावा लागतो, सहन करावा लागतो. आणि अशातच त्याने वडिलांनी घेतलेली शेती सुद्धा तो विकून टाकतो. त्याला ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी गेल्यामुळे त्याला त्याचे राहते घर सुद्धा विकावे लागते, राहते घर सुद्धा विकावे लागते. त्याच्याकडे आता काहीही शिल्लक उरत नाही. अशाच तो मानसिक आजाराला बळी पडतो. मोबाईल मोबाईलच्या गोष्टीमुळे आजचा विद्यार्थी हा वाचन संस्कृती हरपला आहे. वाचाल तर वाचाल, नाहीतर फसाल अशी सांगण्याची वेळ आली आहे. परंतु मित्रांनो, पहिले मैदान ही पोरांनी गजबजून जायची आणि आता तर मुलांना ऑनलाईन मोबाईल गेम्स आणि खेळण्यासाठी ऑनलाईन मोबाईल गेम खेळण्यामध्ये अधिक रस वाटू लागला आहे. मित्रांनो, ऑनलाईन मोबाईल गेममध्ये अधिक रस वाटू लागला आहे, त्यामुळे मुलांच्या शरीराचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. हेल्थ is wealth त्याचा विसर पडत चालला आहे. आणि डोळे असून सुद्धा आंधळ्यासारखे वागणारे आणि तोंड असून सुद्धा मुक्यासारख्या जगणाऱ्या या युवा पिढीला घराचं थिएटर झालंय आणि आयुष्याचा सिनेमा झालाय. घराचं थिएटर झालंय आणि आयुष्याचा सिनेमा झालाय याचं भान देखील राहिलेलं नाही. तुकाराम महाराज यांच्या अभंगात असे लिहिले आहे की पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकांची अशी अवस्था झाली आहे की पुत्र झालाय ऐसा गुंडा, त्याचा सोशल मीडियावरती झेंडा. आणि त्याचा तरुण असं म्हणत आहे, आहे तरुण तर घ्या मजा करून, जाईल मरून तर टाकतील पुरून. हे आजच्या युवकांचे विचार झाले आहे. परंतु मला असं वाटतं की आजच्या युवकांनी असं म्हटलं पाहिजे, आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारास टाकू मारून, गोरगरिबांना धरून अन्यायाचा पराभव करून, तेव्हाच म्हणू आम्ही आम्हाला या मराठवाड्याचे तरुण, तेव्हाच म्हणू आम्ही आम्हाला या मराठवाड्याचे तरुण. आयोजकांनी इथे मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते व माझे दोन शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.